या देवी सर्व भूतेषु सर्वे रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय, महत्त्व काय आणि घटस्थापना कशी करायची, पूजा विधी सर्व काही आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नवरात्र हा हिंदू धर्मात अत्यंत पवित्र काळ मानला जातो. देवीचे उपासक या दिवसांची आतुरतेने वाट पाहत असतात. या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची आपण पूजा करत असतो. तर या काळात अनेक भाविक उपासही करतात. नवरात्रीचा पहिला दिवस विशेष असा मानला जातो, कारण या दिवशी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. आज आपण शारदीय नवरात्र दोन हजार चोवीसच्या घटस्थापनेचा मुहूर्त आणि महत्त्व जाणून घेऊया. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत आहे. ही तारीख चार ऑक्टोबर रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांना समाप्त होणार आहे. तर अशा स्थितीत उदय तिथीनुसार शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार तीन ऑक्टोबरपासून होणार आहे. तर घटस्थापना ही याच दिवशी केली जाणार आहे आणि यावेळी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त जो आहे सहा वाजून पंधरा मिनिटांनी ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे, तो सकाळचा. घटस्थापना अभिजित जो मुहूर्त आहे तो सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यापूर्वी कलशाची प्रतिष्ठापना करण्याची पद्धत आहे. यामागचे कारण म्हणजे कलश हे सर्व देवदेवतांचे तसेच सर्व गणांचे निवासस्थान मानले जाते. कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी, यासोबतच कलशाच्या मध्यभागी देवींचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या शक्तींचे प्रतीकही मानले गेले आहे. तर फक्त घट किंवा कलश लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे नवरात्रीसोबतच कोणत्याही शुभ कार्यापूर्वी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी घटस्थापना करण्याची पद्धत ही वेगळी असते. तर आपल्याला घटस्थापना करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण सर्वात पहिले गोळा करावे. तर ते कोणते? कलश, मग तो मातीचा असो किंवा चांदीचा असो किंवा तांब्याचा असो, तुम्ही कोणताही कलश घेऊ शकता.
त्यामध्ये गंगाजल, आंब्याच्या पानांची फांदी, नाणी, अक्षत आणि जव पेरणीसाठी मातीचे भांडे, एक स्वच्छ कापड, पाणी, माती, मौली, धागा आणि जव. अखंड ज्योतीसाठी पितळेचा किंवा मातीचा दिवा, तूप, कापसाची वात, हळद, कुंकू हे आपल्याला सर्व काही घ्यायचे आहे. आणि सर्वप्रथम जव किंवा गहू पेरणीसाठी एक भांडे घ्या, ज्यामध्ये कलश ठेवल्यानंतरही आजूबाजूला जागा असेल. हे भांडे मातीच्या ताटामध्ये असेल तर उत्तम. जव किंवा गहू वाढवण्यासाठी या भांड्यात किंवा पात्रात मातीचा थर पसरायचा आहे आणि माती ही शुद्ध असली पाहिजे, म्हणजेच घाण जागेतली नसावी. पात्राच्या मध्यभागी कलशासाठी जागा सोडा आणि बिया टाका. नंतर मातीचा थर परत पसरवा. ह्या जी बिया आहेत तर ह्यामध्ये नऊ धान्य असतं. तर यामध्ये पूर्ण नऊ धान्य म्हणजे जवस, सातू, बाजरी, गहू, हरभरा हे जे आहेत पूर्ण कडधान्य जे आहे तर हे आपण त्याच्यामध्ये टाकत असतो. पुन्हा एकदा गहू किंवा जव घाला, पुन्हा मातीचा थर पसरवा. आता त्यावर पाणी शिंपडा. तांब्याच्या कलशावर स्वस्तिक बनवा. कलशाच्या गळ्यात मोली बांधा. आता कलश पूर्णपणे गंगाजल आणि शुद्ध पाण्याने भरायचा आहे. कलशात संपूर्ण आपल्याला सुपारी, फुले आणि दुर्वा ठेवायची आहे. कलशात अत्तर, पंचरत्न आणि नाणे देखील ठेवायचे आहे. आता कलशात पाच प्रकारची पाने टाकायची आहेत. त्यांना अशा प्रकारे ठेवा की काही पाने किंचित बाहेर दिसतील. सर्व बाजूंनी पाने ठेवा आणि झाकणाने झाकून ठेवा. तर हे झाकण अक्षत म्हणजे संपूर्ण तांदूळाने भरा. नारळ तयार करा. नारळ लाल कपड्यात गुंडाळा आणि त्याला मोली बांधा. हे नारळ कलशावर ठेवा. नारळाचे तोंड हे तुमच्याकडे असले पाहिजे, कारण नारळाचे तोंड वरच्या दिशेने असल्यास ते रोग वाढवणारे मानले जाते. जर ते खालच्या दिशेने असेल तर ते शत्रू वाढवणारे मानले जाते. जर पूर्वेकडे असेल तर ते संपत्ती नष्ट करणारे मानले जाते. यामुळे हे नारळाचे जे तोंड आहे ते तुमच्याकडेच असले पाहिजे. आता हे भांडे जव आणि गहू वाढवण्यासाठी जे आपण तयार केलेले भांडं आहे तर त्या मध्यभागी आपल्याला हे कलश ठेवायचा आहे. आता देवी देवतांना आवाहन करून प्रार्थना करायची आहे की हे सर्व देवी देवतांनो नऊ दिवस कलशात विराजमान व्हा. आवाहन केल्यानंतर कलशात सर्व देवता आहेत असा विश्वास ठेवून कलशाची पूजा करावी. कलशाला ओवाळायचं आहे, अक्षत अर्पण करायचे आहेत, फुलांच्या माळा अर्पण करायच्या आहेत, अत्तर अर्पण करा आणि घटस्थापनेनंतर नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. नऊ दिवस घटासमोरचा दिवा हा तेवत ठेवायचा आहे, ज्याला आपण अखंड दिवा असं म्हटलं जातं.
ज्या ठिकाणी घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी स्वच्छता व पावित्र्य ठेवावे. नवरात्र झाल्यानंतर कलशाची आरती करून त्यातील साहित्यांचे विसर्जन करावे. तसेच कलशातील पाणी घरात सर्वत्र शिंपडावे. सनातन धर्मात शारदीय नवरात्रीच्या कालावधीला विशेष असे महत्त्व दिले गेले आहे. या काळात ऋतूही बदलतात आणि शरद ऋतूही सुरू होतो. हा सण प्रामुख्याने दुर्गा मातेच्या नऊ रूपांच्या पूजेला समर्पित आहे. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. असे म्हटले जाते की जो कोणी नवरात्रीत पूर्ण विधीपूर्वक उपवास आणि पूजा करतो त्याची सर्व दुःखे दूर होतात. तसेच माता दुर्गेच्या कृपेने साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. तर पूर्ण नऊ दिवस आपल्याला या घटाची पूर्ण मनोभावे सेवा करायची आहे. प्रत्येक नऊ दिवशी नऊ माळा ज्या आहेत वेगवेगळ्या फुलांच्या त्या आपल्याला घटाला अर्पण करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.